कुपोषण निर्मूलनासाठी समुदाय व उपचार केंद्र, पोषण पुनर्वसन केंद्र, ग्राम बालविकास केंद्राची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. कुपोषित बालकांना उपचार मिळवून देणाऱ्या समुदाय उपचार व दक्षता केंद्राचे काम अधिक सक्षमपणे चालविण्यासाठी केंद्रांना अग्रिम स्वरूपात निधी उपलब्ध करून दिला जाईल. मेळघाटात वेळोवेळी तपासण्या, पोषण आहार वितरण, उपचार, जनजागृती व इतर आवश्यक कामे विविध विभागांनी समन्वयाने करावीत, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे यांनी दिले. नवसंजीवनी मिशन मेळघाट व गाभा समितीच्या जिल्हास्तरीय निवासी आढावा बैठक चिखलदऱ्यातील नगरपरिषद सभागृहात झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या. मेळघाटात कार्यरत स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींची बैठक घेऊन त्यांच्या मागण्याही विभागीय आयुक्तांनी यावेळी जाणून घेतल्या. प्रभारी जिल्हाधिकारी विजय भाकरे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी सावंत कुमार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी व स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. डॉक्टर पांडे म्हणाले की कुपोषण निर्मूलनासाठी सूक्ष्म नियोजन करून बालकांचे ट्रॅकिंग करून त्यांना योग्य उपचार मिळवून द्यावेत. आवश्यक तिथे बालकांचे समुपदेशन करावे. एकही बालक उपचारापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. पोषण आहार योजनांची भरीव अंमलबजावणी करावी. ग्राम बालविकास केंद्र पुढेही सुरू राहण्यासाठी शासनाला प्रस्तावित देण्यात येईल शासनाला प्रस्ताव देण्यात येईल. स्त्रीरोगतज्ञ, बालरोगतज्ञाची पदे भरण्याच्या दृष्टीने हालचाली व्हाव्यात. स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींच्या मागण्या यावेळी विभागीय आयुक्तांनी जाणून घेतल्या व त्यावर कार्यवाहीचे निर्देश प्रशासनाला दिलेले आहेत. डोमा व जारिदा येथील वीज उपकेंद्राचे काम पूर्ण व्हावे, तसेच हातरू येथे ताराबांधा ओव्हरहेड लाईनचेही पूर्णत्वास जाण्यासाठी वनविभागाची परवानगी आदी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. दुर्गम गावातील नादुरुस्त रस्त्यांची सुधारणा करावी. बिरसा मुंडा जोड रस्ता योजनेतून पंचवीस गावांसाठी रस्ता प्रस्तावित असून वनविभागाची परवानगी आवश्यक आहे. याबाबत लवकरच बैठक घेऊन तोडगा काढावा, असे निर्देशही विभागीय आयुक्तांनी दिले. जन्म मृत्यू नोंदणी प्रमाणपत्र नागरिकांना सुलभपणे मिळण्यासाठी जागृती मोहीम राबवावी. लोकशाही दिनाचे आयोजन नियमित व पूर्वप्रसिद्धी सर्वदूर व्हावी, असेही निर्देश यावेळी देण्यात आले. पाणीटंचाई भेडसावणाऱ्या गावांना टँकरने पाणीपुरवठा आदी उपाय करतानाच ही गावे जलस्वयंपूर्ण व टँकरमुक्त होण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करावी. गावाची गरज व वैशिष्ट्यानुसार सूक्ष्म नियोजन करून जलसंधारणाची कामे राबवावीत, असे निर्देश जिल्हाधिकारी श्री भाकरे यांनी दिले. मेळघाटसाठी सग्रम विकास आराखडा साकारण्यात येत असून त्या दृष्टीने नागरिकांना अडचणी व व अपेक्षा जाणून घेण्यासाठी सर्व अधिकाऱ्यांचा गावोगाव मुक्काम अभियान राबविण्यात येत आहे. सर्व अधिकाऱ्यांनी गावाची गरज, प्राधान्य ओळखून आराखड्याच्या दृष्टीने अहवाल द्यावा, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केलेले आहे.
रिलेटेड जे विषय आहे, एक आपला नेहमीचा एक विषय राहतो की सी टी सीमध्ये लोकांना आणणे फार कठीण जात आहे. जे त्याच्यामध्ये एम ओजकडे पॉवर राहत आहे, ते सगळं अंमलबजावणी करण्याचं, तो तिथे एक ॲडव्हान्समध्ये त्यांना निधी देण्याचा एक आज आपण एक निर्णय घेतलेला आहे.
सुद्धा लोकल थेरॅप्युटिक फूडमध्ये खूप कमी होतं, it is less than one percent. आणि दुसरं जे आहे, कॉस्टसुद्धा खूप जास्त आहे. म्हणजे ए डी एन एफ किंवा आर यू टी एफ जे आहे त्याची कॉस्ट जवळपास एक नाईंटी रुपीज पर पॅकेट वगैरे असं पडतं एक एका दिवसाचं जर आपण पाहिलं तर.
आपण प्रस्ताव पाठवला होता.
येस मॅम, सरांचा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे.
काही त्रुटी आहे त्याच्यावर किंवा आणखी इन्फॉर्मेशन?
नाही. नाही मॅम, सर, मागितलेलं आहे. मी स्वतः सरांच्या याला भेट दिलेली होती.
त्यांनी रिजेक्ट केला आहे तो?
नाही, रिजेक्ट पण नाही केलेलं.
पेंडिंग आहे तो.
येस मॅम, परंतु पॉलिसी डिसिजन असल्यामुळे.
पुढचं सर्व नियोजन आणि मग योजना ज्या घ्यायच्या तर कुठलं विभाग घेणार, एकाच चार्टमध्ये त्या गावाचं पूर्ण आलं पाहिजे. आपल्याकडे आता असं येता सांगता येणार नाही आपल्याला आजच्या स्थितीला की मोता गाव आहे, मोता गावामध्ये जिल्हा परिषद पाणी पुरवठा ही काम करत आहे, एम जी पी ही करत आहे, असं पूर्ण कंपोजिट आपल्याकडे प्लॅन नसावा.
एक आहे early detection, timely and early detection. दुसरा त्यांच्या transport to the referral center, त्याच्यासाठी ॲम्ब्युलन्स वगैरे आणि रेफरल सेंटरमध्ये त्या आजाराचे तज्ज्ञ व्यक्ती, स्पेशलिस्ट तिथे आहे की नाही, ह्याबद्दल आपण थोडासा मला इन्फॉर्मेशन द्या.
Yes ma'am. Madam.
Vidarbha news bureau, Amravati.